नमस्कार, मी नीलम आशा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज तुम्हाला अंड्याची दम बिर्याणी बनवून दाखवणार आहे. ही दम बिर्याणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. हा बिर्याणी तांदूळ आहे, आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. तीन कांदे घेतलेले आहेत, हे बारीक चिरून घ्यायचे आहेत. टोमॅटो दोन घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. कोथिंबीर नीट करून घ्यायची आहे. सहा ते सात अंडी घेतलेले आहेत, हे उकडून आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. यानंतर गरम मसाला, हळद, लाल तिखट, मीठ, बिर्याणी मसाला, खडे मसाले घेतलेले आहेत. दही घ्यायचं आहे अर्धी वाटी. आलं लसूण पेस्ट बारीक करून घ्यायची आहे. तीन हिरवी मिरची उभा चिरून घ्यायची आहे. तमालपत्र. यानंतर आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये बिर्याणी तांदूळ काढून घ्यायचा आहे. हा आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण पाणी घालूया. हा तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ दोन पाण्याने धुवून आपल्याला यातील पाणी काढून टाकायचं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये आपण पाणी ऍड करूया. तांदूळ आहे त्याच्या डबल पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. यानंतर यामध्ये मीठ ऍड करूया. तीन चमचे मी मीठ घातलेलं आहे. यानंतर यानंतर यामध्ये आपण खडे मसाले मिक्स करूया. यामध्ये दोन वेलची, दोन तमाल तमालपत्र, दालचिनी आणि दगडी फूल घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे शिजवून घेण्यासाठी गॅसवर ठेवूया. पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे. आपल्याला याचा भात शिजवून घ्यायचा आहे. सत्तर ते ऐंशी टक्के हा तांदूळ शिजला पाहिजे, जास्त शिजवून घ्यायचं नाही. गॅस फुल ठेवूया आपण. भात शिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये थोडं तेल ऍड करायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. यानंतर आपल्याला एक अंड घ्यायचं आहे. अंड्याला काटे चमच्याच्या साहाय्याने असे छोटे छोटे होल पाडून घ्यायचे आहेत. होल पाडून घेतल्यानंतर आपण हे तेलात सोडूया. सगळ्या अंड्यांना आपल्याला त्याचप्रमाणे करून घ्यायचं आहे होल पाडून. अंडे मी तेलात सोडलेले आहेत फ्राय करण्यासाठी. यावरच आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे. अगदी थोडं मीठ घालायचं आहे, थोडं लाल तिखट आणि थोडी हळद आपल्याला घालायची आहे यावरती. आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे. अंडे आपण आता पलटी करूया. हळूच पलटी करायचे आहे, हे बघू शकता. या पद्धतीने आपल्याला एक एक अंडा हळूहळू पलटी करायचं आहे.
हे बघू शकता, या पद्धतीने अंडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. यानंतर तयार झालेले अंडे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघू शकता, मी अंडी फ्राय करून घेतलेले आहेत. यानंतर यानंतर याच तेलामध्ये आपण खडे मसाले जे राहिलेले होते ते आपण यामध्ये घालूया. चिरलेला कांदा यामध्ये आपण मिक्स करूया. मिक्स करून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. गॅस मिडियम ठेवून आपल्याला कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भात पण आपला शिजलेला आहे. हे बघू शकता, जास्त शिजवून घ्यायचा नाही, सत्तर ते ऐंशी टक्केच आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. यानंतर गॅस आपण बंद करूया. या ठिकाणी मी एक भांडे घेतलंय, त्या भांड्यावरती चाळण ठेवले. त्यामध्ये आपण हे तांदूळ शिजवून घेतलेले काढून घेऊया. तांदूळ मी काढून घेतलेला आहे चाळणीत. तांदळातलं जे पाणी जे आहे ना एक्स्ट्राचं ते निघून जाते. याच्यासाठी आपल्याला तांदूळ आहे चाळणीत गाळून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर बदललेला आहे, हे बघू शकता. यानंतर यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत, मिरची हे मिक्स करून घेऊया. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. मिडियम गॅसवरती हे आपण मसाले परतून घेणार आहोत. टोमॅटो चांगलं सॉफ्ट झालेला आहे. यामध्ये आपण आवडीनुसार लाल तिखट घालणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा बिर्याणी मसाला, थोडी हळद आणि मीठ आपल्याला थोडंच घालायचं आहे, कारण आपण मीठ भातात वापरलेलं आहे. हे मिक्स करून घेऊया. आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. कमी गॅसची फ्लेम ठेवल्यानंतर आपल्याला ह्याच्यात दही घालायचं आहे. जर गॅस फुल असेल तर दही फाटतं, त्यासाठी आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. दही घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिडियम गॅसवरती आपण एक ते दोन मिनिटं हे मसाले चांगले परतून घेणार आहोत. ग्रेव्ही परतण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. थोडं पाणी घालून आपण ग्रेव्ही चांगली परतून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटं ही ग्रेव्ही आपण मिडियम गॅसवरती परतून घेऊया. ग्रेव्ही तयार झालेली आहे. हे बघू शकता, खूप छान आपली ग्रेव्ही तयार झाली. यानंतर यामध्ये फ्राय केलेले अंडी घालणार आहे आपण.
ग्रेव्ही चांगली परतलेली आहे. यानंतर आपण आता गॅस बंद करूया. तांदळामधलं पाणीही नितळलेलं आहे. यानंतर आपण एक पातेलं घेऊया. पातेलं घ्यायचंय, पातेल्याला आपण तूप लावून घेऊया. यानंतर भात आपण पातेल्यात खाली थर देऊन घेऊया. बिर्याणी बनवत असताना शक्यतो बिर्याणी तांदूळच वापरावा, म्हणजे बिर्याणीला चांगली टेस्ट येते. हा आपण साईडून पसरून घेऊया. पसरून घेतल्यानंतर यावरती आपल्याला जे अंडे फ्राय करून घेतलेले आहेत ते आपण असे यावरती ठेवूया. यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण घालूया. जो राहिलेला भात आहे तो आपण यावरती टाकूया. गॅसवर मी एक लोखंडी तवा ठेवलाय. तव्यामध्ये हे जे आपण पातेलं भाताचं आहे ते ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला यावरती एक वाटी ठेवायची आहे. वाटी वाटी हाताने थोडी प्रेस करायची आहे आणि या वाटीमध्ये आपल्याला ह्या वाटीमध्ये आपल्याला गरम करून घेतलेला कोळसा ठेवायचा आहे. या कोळशावरती आपल्याला तूप घातल्यानंतर आपल्याला लगेच आपल्याला इथे झाकण पॅक करून ठेवायचं आहे. दम दिल्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला त्यावरती एक जड वस्तू ठेवायची आहे, म्हणजे यातील वाफ जाणार नाही. दोन मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण आपण काढूया. आपल्याला यावरचा कोळसा काढून बाजूला काढायचा आहे, टाकायचा आहे. हे वाटीतले तूप आपल्याला यावरती असं पसरवून घ्यायचं आहे. यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहोत. खाण्यासाठी तयार झालेली अंड्याची बिर्याणी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
अशा प्रकारे खाण्यासाठी अंड्याची दम बिर्याणी तयार झालेली आहे. ही दम बिर्याणी तुम्ही नक्की घरी बनवून बघा आणि ही दम बिर्याणी कशी झालेली आहे हे आम्हाला आमच्या व्हिडिओवरती कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच नवनवीन आणि चटपटी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.